हो, कराड वडगाव मैदानामध्ये गट क्रमांक पाच पंधरामध्ये मित्रांनो प्रेक्षकांच्या मनातील हिंदकेसरी जोडी मित्रांनो पळाली.
आणि पाटील बोला
शिरसोडीकरांची रायफल आणि मथुर पळाले. समीर भाई, काय सांगाल?
चांगली गाडी पळाली.
हां
पंधरा गटात दोन नंबर तासा दादाच्या नाव चिठ्ठी निघाली.
हां
अमित पाटील आमचं बोलणं झालं, तिथंच गाडी हाणून आणि चांगले चांगली म्हणजे चांगलं स्पीड लागली गाडी.
कधी नियोजन झालं होतं हे?
नियोजन अं, मैदान पडल्या पडल्या झालेलं.
झालं होतं का?
हो
वाटरमध्ये पण अ, मथुरला नेला होता तुम्ही?
हो, ती अं, यात्रा कमिटीने सत्कारासाठी बोलावलेला बैल.
सातगार होता. रायफल आणि मथुर जबरदस्त स्पीड लागलं. रायफलबद्दल काय सांगाल?
रायफल पण दोन्ही साईड पब्लिकचा बैल आहे, ठाम बैल आहे आणि दोन्ही बैलांची गाडी तळातून निघून येते.
ड्रायव्हर बाळू ड्रायव्हर होते.
हो, बाबा ड्रायव्हर होते. पायऱ्याचं बऱ्यापैकी म्हणजे सत्तर टक्के अमित पाटलांनी जुळवून आणला पायरा.
हां, त्यांनी जुळवून आणला, त्याचं सार्थक झालं म्हणायचं.
हां, आणि अमित पाटलांच्याच नावं पण पावते.
त्यांच्याच नावानं पावते.
हां, अमित पाटलांच्याच नावं पण.
जवळपास अ, समीर भाई, या मथुर आपला ईर्ष्येने पळतो, काय सांगाल?
हो, जिद्दी बैल आहे, चिडका बैल आहे लय.
हां, फास्ट पळतो.
जेवढं पब्लिक आहे तेवढा बैल फास्ट पळतो.
म्हणजे ज्या दिवशी आटीतटीची लढत असेल किंवा मान सन्मान असेल.
हां,
या दिवशी बैलाला चॅलेंज कुणीही दिलं महाराष्ट्रात, त्या दिवशी म्हणायचं नाही की तो बैल करून सिद्ध दाखवतो, आम्हाला सिद्ध करायला लागतच नाही.
हां, बरोबर आहे.
बैलच दाखव.
हा बैल हा दाखवतो सिद्ध करून.
मथुर तो त्याच्या पळानं सगळं सिद्ध करून दाखवतो, बोलायची काय गरज नसते. आणि तो बादशाह आहे तर बादशाह आहेच तो. तीन फेऱ्याच्या मैदानात पण आहे आणि तीन फेऱ्या बिनजोडला पण आहे. अं, झालाच नाही.
आजपर्यंत असा बैल झालाच नाही. म्हणजे मुंबईला पाच वर्ष लगातार असं बिनजोडला नाव ठेवणं आणि घाटावर पण पळणं, म्हणजे दोन्ही साईडला कुठलाच महाराष्ट्रातला बैल पळाला नाही.
हां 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 हां
लय जणी दिग्गज मोठी बैल होऊन गेली, पण अं, कुठला ना कुठला बिग पॉईंट होता, पण ह्या बैलाचा बिग पॉईंट कुठलाच नाही.
हां हां.
घाटावर पण तेवढाच पळतोय आणि मुंबईत पण तेवढाच पळतोय.
लंपीसारख्या एवढ्या मोठ्या आजारातून उठून येऊन त्यानं जवळपास दोन हिंदकेसरीचे मैदानाचा गोलालाचा मानकरी झाला. वडकेला एक नंबर केला, पुसेगावला दोन नंबर केला. काय सांगाल?
आता विषय काय आहे माहिती आहे का, नंबर करण्यापेक्षा हा बैल मालकासाठी किती पळतोय आणि आम्ही मित्रमंडळी जे दादांचे आहे त्यांच्यासाठी जो पळतोय ना बैल, तो म्हणजे भविष्यात आमच्या आयुष्यात असा बैल घडणंच नाही की होणे नाही की असा बैल पळतोय.
हां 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 परत होणे नाही.
त्या आजारपणाचं म्हणजे त्यावेळेस तर एवढं टेन्शन आलेलं सगळ्यासनीच की हिसाबाच्या बाहेर होतं आणि भरपूर जणांची अं, बाबा इच्छा होती की मथुर चांगला व्हावा, त्यामुळे बैल लगेच आपला
हां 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 हां
सगळ्यांच्या आशीर्वादानं झाला का.
कवर झाला, आशीर्वादानं झाला कवर.
चांगलं. शुभमदादांनी बी भरपूर कष्ट घेतलं
हां,
हो,
मथुरला. त्या काळात एक वाईट काळ होता त्याचा, त्याच्यामधून बाहेर येऊन त्यानं दोन हिंदकेसरीच्या मैदानं पटकवली.
आणि महत्वाचं म्हणजे जी मा- घाटावर जी पाच जी मैदानात हिंद केसरीची, पुसेगाव असेल, कोरेगाव, तुमचं जो जुना बैलपोळा मैदान आणि वडकीचं मैदान आणि कोळ्याचं मैदान, हे पाच मैदानातले चार मैदान हिंद केसरी झाला.
हां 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 हां
आता फक्त कोळ्याचं राहिले.
कोळ्याचं
कोळ्याला बघू पाटील, आम्ही करू नियोजन.
शंभर टक्केच करणार आम्ही.
आगामी नियोजन म्हणजे शंभर टक्के.
हां, तेवढं एक मैदान झालं की बास बैलांना सगळ्या इच्छा पूर्ण केल्या आमची.
हां, सगळ्या इच्छा पूर्ण केल्या. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपले रायफलचे मालक बरोबर आहेत. नमस्कार शेठ, काय सांगाल, आज कशी पळाली गाडी?
नमस्ते नमस्ते. चांगली पळाली गाडी.
गट क्रमांक पंधरामध्ये गटपास झाली. मथुरबद्दल काय सांगाल?
मथुर काय बिनजोडचा बादशाह आहे तो.
हां,
मथुरचा काय विषय, मथुर म्हणजे मथुरच आहे.
बरोबर आहे. रायफल आणि मथुरची दुसऱ्या वेळेस मित्रांनो गाडी पळाली. वडकीचा हिंदकेसरीचा किताब पटकावला आहे गाडीनं. आत्ताही सुट्टा निकालच घेतला आहे गाडीनं. तुमच्या मनासारखी पळाली ना गाडी?
गाडी पळतीच, गाडीचा नाही विषय काय.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद धन्यवाद.
समीर भाई, शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.